नमस्कार मंडळी, जीवन समृद्ध करूया च्या या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर योगेश दाऊदखाने आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन गोष्टी, ते म्हणजे कॉन्शियस माइंड आणि subconsciousmind, बाह्यमन आणि अंतर्मन. आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल की अंतर्मनाची शक्ती, अंतर्मन असं असतं, बाह्यमन असं असतं, पण नक्की हे दोन्ही मनं काम कशी करतात, त्यांची गुणवैशिष्ट्ये काय आहेत, त्यांचे फीचर्स काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंतर्मन हे कसं काम करतं आणि त्याची काम करायची शक्ती किती अचाट आणि किती अफाट आहे, हे आज आपण बघणार आहोत. मंडळी, बऱ्याच लोकांना हे माहितीच नसतं की आपल्याकडं एक एवढं पॉवरफुल साधन आहे देवाने दिलेलं, ज्याला आपण अनकॉन्शियस माइंड म्हणतो, subconsciousmind म्हणा, अंतर्मन म्हणा, काहीही त्याला नावं द्या, पण अनफॉर्च्युनेटली कितीतरी लोकांना या गोष्टींचा उलगडाच नसतो की अशी काही गोष्ट, अशी काही देणगी, असं काही जबरदस्त गिफ्ट आपल्याकडं आहे. आणि लोकं जास्ती करून फक्त त्यांच्या कॉन्शियस माइंडचा म्हणजे बाह्य मनाचा वापर करून आपल्या जीवनामध्ये जे काही घडवायचं आहे, जे काही मिळवायचं आहे त्याच्यासाठी प्रयत्न करतात. पण मित्रांनो, जर का तुम्ही पर्सेंटेजमध्ये विचार केलात तर आपलं बाह्य मन हे केवळ पाच टक्के असतं, वेरॅज आपलं जे subconsciousmind आहे, अंतर्मन आहे, त्याची कार्यक्षमता ही पंच्याण्णव टक्के एवढी आहे. आता जर का आपण पाच टक्के मनाचा वापर करून इथपर्यंत पोचलो असेल आणि जर का तुम्ही त्याच्यामध्ये खुश नसाल, तुम्हाला अजून काहीतरी पाहिजे, तर मित्रांनो एकच लक्षात घ्या की तुम्हाला तुमच्या अंतर्मनाची शक्ती पहिली गोष्ट ओळखता यायला पाहिजे, वापरता यायला पाहिजे. पण हे सगळं करायचं कसं? या गोष्टींची आपल्याला न कोणी शिकवलंय, न कुठल्या शाळेमध्ये या गोष्टी शिकवल्या जातात, न कुणाला बऱ्याचशा गोष्टी या माहिती नसतात. मी कुणाला दोष नाही देत, पण अनफॉर्च्युनेटली एज्युकेशन सिस्टीम असेल, पॅरेंट्स असतील, टीचर्स असतील, बऱ्याच लोकांना ही गोष्ट एकतर माहिती नाही किंवा माहिती असेल तर ती त्यांना सांगण्यासाठी एक स्ट्रक्चर पद्धत नाही आणि त्याच्यामुळं हजारो लाखो लोक या सगळ्या गोष्टींपासून वंचित राहतात आणि आपलं जीवन जगतात.
सो मित्रांनो, सुरू करूयात the difference between conscious mind and subconscious mind. आपलं बाह्य मन आणि अंतर्मन या दोघांमधला डिफरन्स काय आहे आणि या दोघांची व्याख्या काय आहे ते आपण समजून घेऊयात. तर सगळ्यात पहिले मित्रांनो आपण समजून घेऊयात आपलं जे बाह्य मन आहे, आपण ज्याला जागृत मन म्हणतो. आत्ता या क्षणी तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी जे काही दिसत असेल, तुम्ही जिथं कुठं बसला असाल तुम्हाला भिंत दिसती, लॅपटॉप दिसतो, मोबाईल दिसत असेल, वह्या पुस्तकं दिसत असतील, तुमचे ट्यूब, फॅन, बाकीची आजूबाजूला माणसं, जे काही तुम्हाला दिसतंय हे तुमचं बाह्य मन तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतंय. पण जे काही दिसतंय तेवढंच सत्य आहे का? नक्कीच नाही. या सत्याच्या पलीकडं बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि तिथंच एक्झॅक्टली एका वेगळ्या डायमेन्शनवर आपलं अंतर्मन काम करत असतं. आत्ता कदाचित तुम्हाला वेगवेगळे आवाज ऐकू येत असतील, पण जर का मी तुम्हाला विचारलं की काय तुम्हाला आत्ता लता दिदींचा स्वर ऐकू येऊ शकतो का, एखादं त्यांचं गाणं, मला माहिती मित्रांनो अचानक तुम्हाला लता दिदींचं एखादं सुंदर गाणं आठवलं असेल आणि त्यांचे स्वर तुमच्या कानात आले असतील. वेरॅज आत्ता नाही तुमच्याकडं कुठलं म्युझिक चालू असेल, न काही कोणी गाणी लावली असतील, पण तरीसुद्धा तुम्हाला तो आवाज ऐकू येतोय. मी जर का तुम्हाला म्हटलं अमिताभ बच्चन कसे डायलॉग मारतात, तुम्हाला त्यांचा एखादा जबरदस्त डायलॉग आत्ता आठवला असेल, तुम्हाला त्यांचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर आलं असेल, हे कुठून आलं? न लता दिदी तुमच्या समोर आहेत, ना अमित अमिताभजी तुमच्या समोर आहेत, पण हे सगळं नसताना देखील कुठली तरी एक प्रक्रिया होते, कुठली तरी एक अशी गोष्ट होते की ज्याच्यातून तुम्हाला ज्या काही गोष्टी तुम्ही बघितल्यात, साठवल्यात, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुमचं अंतर्मन आणून दाखवू शकतं, देऊ शकतं. सो बाह्य मनाचं आणि अंतर्मनाचं डिफरन्स जर का बघायला गेलात तर बाह्य मन ॲट अ टाईम फक्त ज्या काही गोष्टी आपल्याला आत्ता समोर दिसत आहेत, जी रियालिटी आत्ता आपल्याला दिसते आहे त्याच्यावरच फक्त काम करतं. आणि त्याच्यासाठी बाह्य मनासाठी जे काही ॲज it is आहे तीच रियालिटी असते. जर का तुमचा महिना उत्पन्न किंवा वार्षिक उत्पन्न एक्स अमाऊंट असेल तर ती तुमच्या बाह्य मनासाठी रियालिटी आहे की या व्यक्तीचं उत्पन्न एवढं आहे. जर का मी त्याला तुम्हाला जर का म्हटलं की तुम्हाला हे उत्पन्न दुप्पट करायचं आहे, पाचपट करायचं आहे, दहापट करायचं आहे, तर ते कसं करायचं ह्याचं कुठलंही मेकॅनिझम तुमच्या बाह्य मनाकडं नाही. ह्याच्यासाठी तुम्हाला अंतर्मनात शिरावं लागेल आणि त्याच्यातून तुम्हाला त्या गोष्टी बाहेर काढून घ्याव्या लागतील. सो बाह्य मन आपलं एक, जसं मी मगाशी म्हटलं, ते मॅक्स टू मॅक्स पाच टक्के एवढंच काम करतं. मग त्या पाच टक्क्याच्या जीवावर आपण आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहोत.
मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की तुम्ही एखादी गोष्ट ठरवता, एखादी से फॉर एक्झाम्पल सकाळी पाच वाजता उठायचं आहे, मला यावर्षी जास्त पैसे कमवायचे आहेत, मला यावर्षी वजन वाढवायचं आहे, यावर्षी वजन कमी करायचं आहे. So many things are there की जे आपण ठरवतो, पण कुठंतरी त्या फक्त बाह्य मनाच्या साहाय्याने आपण ठरवलेल्या असतात आणि त्याच्यामुळं त्याचे जे इम्पॅक्ट होतात, त्याचे जे रिझल्ट्स मिळतात ते कदाचित दोन आठवडे, दोन महिने किंवा एखादं वर्ष त्याच्यानंतर तुम्ही बघता की तुम्ही पुन्हा परत एकदा मूळ पदावर आलेले आहात. असं का होतं? असं यासाठी होतं कारण आपण फक्त आपलं बाह्य मन वापरून ती गोष्ट करायचा प्रयत्न करतो. सो मित्रांनो, एक फार मोठी गोष्ट लक्षात ठेवा. जसं तुम्ही एखादा जर का मला तुम्हाला एक उदाहरण द्यायचं असेल तर एक हिमनग असतं. हिमनगाचं टोक आपल्याला फक्त दिसतं, ते छोटंसं टोक दिसतं, पण त्याच्या खाली जर का तुम्ही बघाल तर एक प्रचंड मोठा हिमनग आतमध्ये असतो. आपलं बाह्य मन हे त्या हिमनगाच्या टोका एवढं आहे आणि त्याच्या खाली जो एवढा मोठा प्रचंड पसारा आहे ते आपलं अंतर्मन. सो मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या अंतर्मनाबद्दल? अजून तुम्हाला जाणून घ्यायची इच्छा आहे? अजून काहीतरी याच्याबद्दल आपल्याला समजावं अशी तुमची इच्छा आहे? अजून याबद्दल तुम्हाला काही शिकायची अशी इच्छा आहे तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा. यामुळं मला पुढचा व्हिडिओ बनवायला एक संधी मिळेल, मला पुढचा व्हिडिओ बनवायला एक मोटिवेशन मिळेल की लोकांना या गोष्टी शिकायच्या आहेत. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं पहिल्या व्हिडिओपासून की हे सगळं जे आहे ते मी तुम्हाला ज्ञान म्हणून देणार आहे, कारण मला हे माहिती आहे की मराठी बांधवांसाठी असे जे प्रोग्रॅम्स आहेत हे खूप कमी आहेत आणि खूप लोक या प्रोग्रामपासून वंचित होतात आणि आपलं आयुष्य एका लिमिटमध्ये काढतात. मला अशा सर्व लोकांना मदत करायची आहे. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला जर का हा विषय किंवा असे विषय आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमच्या बाकीच्या ग्रुप्समध्ये पाठवा. जेवढी जास्त लोकं जोडली जातील तेवढा जास्तीत जास्त लोकांचा फायदा होईल. आणि मित्रांनो, खूप जास्त लोकांचा फायदा होईल ह्याचा अर्थ तुमचं नुकसान होईल असं बिलकुल नाही. उलटं जेवढं तुम्ही लोकांचा फायदा कराल, जेवढं तुम्ही लोकांना द्याल तेवढं तुम्हाला दहा पटीने वाढतं. हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही जेव्हा एक बी पेरता त्या एका बीपासून निसर्ग तुम्हाला हे म्हणत नाही की तू एक बी पेरलं मी तुला एकच फळ देतो. तुम्ही एक बी पेरता आणि त्याची शेकडो हजारो फळं वर्षानुवर्ष घेत राहता.
तर चला असंच एक बी आज पण पेरूयात आणि हा एक जो व्हिडिओ आहे तो सर्व लोकांमध्ये प्रसारित करूयात. या व्हिडिओसाठी इथंच थांबतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच अजून डिटेलमध्ये शेअर करेन की आपलं अंतर्मन नक्की काम कसं करतं. Till that time, bye bye. धन्यवाद. Thank you.